कणकवली पटवर्धन चौकातील लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्समधील मोबाईल शॉपी जळून खाक झाल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार नितेश राणे यांनी आज दुपारी या मोबाईल शॉपीला भेट देत पाहणी केली. तसेच या दुकान मालकांशी संवाद साधला. यावेळी कणकवली शहरातील नगरपंचायतच्या भाजी मार्केटसह अन्य नवीन इमारतींमध्ये अग्निशमन सुविधा किती महत्त्वाची आहे या संदर्भात मी वारंवार केलेली मागणी अधोरेखित होत आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाचे निर्णय व यापूर्वी मी विधान भवनात केलेली मागणी याची आठवण देखील श्री राणे यांनी करून दिली, जेणेकरून शहरातील व्यापारी आणि त्यांची दुकाने सुरक्षित राहावी या दृष्टीने ही मागणी केली होती. कणकवलीतील भाजी मार्केटमध्ये देखील या अग्निशमन सुविधेची मागणी केली, त्याचे महत्त्व आता अधोरेखित झाल्याचा उल्लेख देखील आमदार नितेश राणे यांनी केला. याप्रसंगी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मुख्याधिकारी श्री खत्री, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगरसेवक किशोर राणे, शहराध्यक्ष अण्णा कोदे, बंडू गांगण, पंकज पेडणेकर, राजा पाटकर, नवराज झेमणे, व्यापारी संघाचे अध्यक्ष दीपक बेलवलकर, विलास कोरगावकर, राजेश राजाध्यक्ष, समीर प्रभुगावकर आदी उपस्थित होते. दिगंबर वालावलकर, kokan now, Kankavli.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.